कधीच जगण्याचा कंटाळा येणार नाही, फक्त या 20 गोष्टी करा. 1. माणूस खूप श्रीमंत झाला की माणसं सोडून देतो आणि कुत्री पाळायला लागतो. त्यांना टॉमी, जिमी अशी गोंडस नाव देऊन कुशीत घेतो आणि त्यांचा लाड करतो. आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवून कुत्र्या मांजरांना आलिशान गाडीतून फिरायला घेऊन जातो. धार्मिक कार्यामध्ये रुची घेतो, दानधर्म करायला लागतो. 2. कुत्रं कितीही प्रामाणिक असलं तरी त्याला बोलता येत नाही आणि आपल्या भावना कळत नाहीत. तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला माणसाची गरज लागते हे विसरू नका. 3. आयुष्यभर मेहनत करून सरळ मार्गाने पैसा कमवा, यापेक्षा दुसरं सुख आणि समाधान नाही. गैरमार्गाने कमावलेले पैसे तुम्हाला कधीही सुख आणि समाधान देणार नाहीत हे सत्य माहीत असूनही अनेक लोक पैसे कमवण्यासाठी वाईट मार्गाला जातात. 4. राहण्यापुरतं घर बांधा. खूप जास्त पैसा अडका, फ्लॅट, शेती यांच्या मागे लागू नका. आणि आता आपल्याला एक किंवा दोनच मुलं असतात, त्यामुळे फार काही कमावून ठेवण्याच्या मागे लागू नका. 5. गरजेपुरते नक्की कमवा, परंतु आपली मुलं वाया जातील इतकी संपत्ती जमा करू नका. नाहीतर आयते मिळालं की मुलं खूप उधळपट्टी करतात आणि वाईट मार्गाला लागतात. आपल्या मुलांना स्वावलंबी बनायचं असेल तर मेहनत करायला शिकवा. 6. जर तुमची मुलं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी फार काही कमवून ठेवण्याची गरज भासणार नाही आणि जर तुमची मुलं नालायक असतील तर तुम्ही कितीही कमावून ठेवले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. कारण मुलं चांगली असतील, कर्तृत्ववान असतील तर स्वतःच्या हिमतीवर कितीही आणि काहीही कमवतील. 7. जर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एकत्र राहाल तर दुःख, चिंता, संकट कमी होतील. अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्याची हमीसुद्धा मिळेल. कोणतेही आजार मागे लागणार नाहीत. 8. आईवडिलांनी कोणताही भेदभाव न करता संपत्तीचं योग्य वाटप केलं तर सगळे खुश राहतील. हे वाटप सगळे आनंदात असताना केलं तर आयुष्यभर चांगले संबंध टिकून राहतील. कौटुंबिक वाद निर्माण होणार नाही. 9. बहुतेक कौटुंबिक वादविवाद हे संपत्तीच्या वाटपातून निर्माण होतात. नात्यामध्ये प्रेम आणि जिव्हाळा आयुष्यभर टिकून ठेवायचं असेल तर आईवडिलांनी मुलांमध्ये संपत्तीवरून वाद निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. 10. चारचौघात आपल्या माणसाबद्दल कधीच वाईट बोलू नका. तो किंवा ती करत असलेल्या चुका लोकांना सांगून त्यांना अपमानित करू नका. तुमच्या अशा वागण्यामुळे तुमचीच माणसं दुखावली जातील आणि हळूहळू तुमच्यापासून दुरावली जातील. आपल्या माणसांची मनं जपायला शिका, कारण मनाला झालेली जखम कधीही भरून येत नसते.
11. घरच्या गोष्टी कधीच चव्हाट्यावर आणू नका. लोक रडून ऐकतील आणि इतरांना हसून हसून सांगतील. यामुळे तुमच्या घराचा तमाशा होईल. जर घराचा तमाशा करायचा नसेल तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे वागा. म्हणतात ना, झाकली मूठ 1.25 लाखाची, उघडली तर ती कवडी मोलाची होते. 12. घरातील सर्वांनी मिळून एकत्र राहावं. जर एकत्र राहाल तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल. कठीण प्रसंगात एकमेकांची मदत होईल आणि त्यामुळे घराची प्रगती होईल. एक काठी सहज तुटू शकते, पण त्या काठीची मोळी बांधली तर ती तोडणं अशक्य असते. 13. तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीवर कधीच डोळा ठेवू नका. त्यापेक्षा स्वतःच्या मेहनतीने कमवा. तुमचं कर्तृत्व सिद्ध करा. त्यामुळे लोकांच्या मनात तुमच्याबद्दल आदर निर्माण होईल आणि तुम्हाला मानसन्मान मिळेल. 14. बहिणीने भावाला समजून घेतलं पाहिजे. फक्त कायदा सांगतो म्हणून प्रॉपर्टीसाठी सख्ख्या भावासोबत भांडत बसूच नये. ज्या भावाला तुम्ही राखी बांधली त्या भावाच्या हातात बेडी पडेल असं काहीही करू नका. 15. एकमेकांकडे अधूनमधून येणं जाणं चालू ठेवलं पाहिजे. तो माझ्याकडे का येत नाही, त्याला माझ्याबद्दल काही वाटत असेल किंवा नाही, तो माझ्याबद्दल काय विचार करत असेल, असे प्रश्न मनात येऊ देऊ नका. कारण विचार करून माणूस खचतो आणि अनेक आजार आपल्या मागे लागून घेतो. 16. धनसंपत्ती जमा करण्यापेक्षा प्रेमाने माणसं जोडायला शिका. नाती जपून ठेवा, कारण अडचणीच्या वेळी तुम्हाला ही नाती उपयोगी पडतील. काही वेळा जोडलेली नाती ही रक्ताच्या नात्यापेक्षा श्रेष्ठ ठरतात. 17. शक्यतो श्रीमंताच्या घरी जाणं टाळावं, कारण तुम्ही सहज म्हणून जाता, परंतु त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी मदत मागायला आले आहात. तुम्हाला त्यांच्याकडून कसल्या तरी मदतीची गरज आहे असं त्यांना वाटतं. 18. बहिणीकडे भावाने अधूनमधून येणं जाणं चालू ठेवा. बहिणीला घरी बोलावत जा आणि बहिणीला सुद्धा मान द्यायला शिका. 19. तुमच्या वाईट काळामध्ये जर तुम्हाला कोणी जर पैसे दिले असेल तर ते लवकरात लवकर परत करून टाका. अशा वागल्याने समोरच्या व्यक्तीचा आपल्यावर विश्वास आणखीन दृढ होतो. 20. तुमच्या मित्राला अधूनमधून त्याच्या अडचणीविषयी विचारत राहा. यामुळे मैत्री घट्ट होते. साऱ्यांची मनं जपा, म्हणजे ही माणसं तुम्हाला जपतील. यामुळे तुम्ही आयुष्यभर निरोगी राहाल. गोळ्या औषधं कमी होतील आणि दीर्घायुष्य मिळण्याची हमी देखील मिळेल. नाहीतर तुम्हाला अनेक आजार लागतील. गोळ्या, औषध, दवाखाना, कोर्ट कचेऱ्या मागे लागतील आणि जीवन जगण्याचा कंटाळा येऊन जाईल.
मित्र आणि मैत्रिणींनो, हे 20 नियम पाळा आणि सुखी राहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि आमच्या Marathi Social Speech या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.